सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 70 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सविताच्या आईला सविताला मुलगा झाला म्हणून खूप आकाश ठेंगणं वाटत होतं आणि ती खूप तोऱ्यात राहू लागली आणि हवेतही राहू लागली. तिनं पिंट्याला शेवटी वारस दिला म्हणून पिंट्या आता मुठीत आला असं तिला वाटत होतं आणि सवितानं आता स्वतःच्या मुलाचं बघावं, या मुलींकडे दुर्लक्ष करावं असे तिला वाटत होतं. शेवटी ती एक अडाणी बाई होती आणि तीही इतरांसारखाच मूर्ख विचार करत होती. मुलगा दिला म्हणजे करोडोची संपत्ती दिल्यासारखं तिला वाटायला लागलं. एखाद्या राजघराण्याला राजपुत्र दिल्यासारखं फिलिंग सविताच्या आईला येत होतं आणि सविताचंच आता राज्य चालणार असं तिला वाटलं. आणि तिनं अक्षरशः महिनाभर पिंट्याच्या मुलींना खूप धाकात ठेवलं. अक्षरशः मुली हसायच्या आणि हट्ट करायच्या बंद झाल्या. इतकी जरब तिने निर्माण केली होती मुलींवर. स्वतःच्याच घरात मुली हसण्या खेळण्याचं सुद्धा विसरल्या आणि त्या मुली बिचाऱ्या काहीच बोलू शकत नव्हत्या. पिंट्याला हे कळायचं, पण तोही शांत होता. कारण आता सविताचा मूड कसा आहे, मुलगा झाल्यानंतर तीसुद्धा कशी रिॲक्ट करते हे त्याला कळत नव्हतं. कदाचित आता तिलाही असं वाटलं की या मुली कटकट आहेत, तिच्यासाठी तर काय करायचं. तिचंही लहान बाळ झालं आहे आणि आजपर्यंतचे आसपासचे अनुभव तर असेच होते. आसपासचे कशाला, स्वतःच्याच घरात किती मोठा अनुभव घेतला होता पिंट्यानं सावत्रपणाचा. त्याची आईसुद्धा लहानपणी कुबेरवर प्रेम करायची, कारण कोणत्याही बाईला मग ती कशीही असली तरी लहान मुलं हे आवडतच असतात. मग जेव्हा तिला इतर मुलांपेक्षा हक्काचं असं स्वतःचं मूल होतं ना, तेव्हा ती इतर मुलांना जवळ करत नाही. तिला नकटं वकटं शेंबडं काळं कसलंही असू दे, ते स्वतःचं मूल प्यारं असतं. कारण तिने त्याच्यासाठी 9 महिने 9 दिवस खस्ता खाल्लेल्या असतात आणि कळा सोसलेल्या असतात. त्यामुळे इतरांच्या कळा घालून काढलेल्या मुलांवर तिचं प्रेम बसत नाही. आधी पिंट्याची आईसुद्धा कुबेरवर प्रेम करत होती, पण जशी तिला मुलगी झाली, पिंट्या झाला, तसतसं तिला कुबेरचा राग येऊ लागला आणि सावत्रपणाची खूप मोठी मिसाल तिनं बनवून ठेवली होती. सावत्र आई कशी असते हे जर बघायचं असेल तर पिंट्याच्या आईकडे बघावं, इतका तिने सावत्रपणा केला होता कुबेरला. आणि आता छोट्या मुलीनं खेळताना मुलाच्या डोक्यावर खुळखुळा पाडला आणि ते बघून तिच्या आईनं त्या मुलीला सविता देखतच मारलं. सविताला प्रचंड राग आला आणि तिने आईची बॅग घराच्या बाहेर फेकून दिली आणि म्हणाली, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. हे बघून पिंट्या शॉक झाला आणि म्हणाला, सविता अगं आई आहे ती तुझी, असं का वागतेस त्यांच्याशी? सविता म्हणाली, ही माझ्या घरात येऊन सावत्रपणा पेरायला बघत आहे.
जो सावत्रपणा लग्न झाल्यापासून माझ्या मनाला शिवला नाही तो हिच्या मनात आलाच कसा? माझं हसतं खेळतं घर हिला उद्ध्वस्त करायचं आहे. आणि लाज वाटते मला तुला माझी आई म्हणून घेण्याची. अगं या मुलींचा आशीर्वाद लागलाय मला. मी त्यांना आईचं प्रेम दिलं आणि त्यांनी मला खरी खरी आई होण्याचा आशीर्वाद दिला. आणि माफ कर, पण इथून पुढे तू माझ्या मुलींच्या नजरेला पडायचं नाहीस. आई खजील झाली आणि निघून गेली. मग सवितानं छोट्या मुलीला जवळ घेतलं आणि तिला मांडीवर घेऊन समजवायला लागली. आणि पिंट्यानं रडणाऱ्या छोट्या मुलाला मांडीवर घेतला आणि तो त्याला समजवत लागला बसला. पिंट्या म्हणाला, सविता अगं याला घे, तिला सोड, हा लहान आहे ना. आणि सविता म्हणाली, तुम्हाला हवं होतं ना मूल माझ्याकडून, मग आता तुम्हीच घ्या आणि त्याला समजवा. मला अजूनही माझ्या मुलीच हव्या आहेत. मुलींना तरी तुम्ही काय कमी समजत असता हो? आणि हे मूर्ख वस्तीवरचे लोक काय कमी समजतात मुलींना? आणि मुलगी ओझे असते का? अजिबात नाही. आज मुलगी कुठल्या क्षेत्रात कमी नाही, समजलं? उद्या मुलगा मोठा होऊन काय दिवे लावणार आहे आणि मुलगा झाला म्हणून असा काय स्वर्ग प्राप्त होणार आहे? मी माझ्या मुलींना सगळ्यांच्या नाकावर टिचून मोठं करणार, जेणेकरून सगळ्यांनी त्यांचाच आदर्श घेतला पाहिजे. आणि मुलगी झाली म्हणून इथून पुढे कोणीच त्यांना नावं ठेवणार नाही. उलट म्हणतील की मुलगीच असावी आपल्या घरी. तिचं हे विचार ऐकले आणि पिंट्या तर धन्य झाला आणि मनातच त्यानं विचार केला, जर आज सवितानं तिच्या आईसारखी वागणूक मुलींना दिली असती तर आज या हसत्या खेळत्या घराचं सगळं चैतन्य गायब झालं असतं आणि घराची कळा बदलून गेली असती. आणि सविता त्याला म्हणाली, आणि मी तुम्हाला आज स्पष्ट सांगते, जर माझ्याकडून कधी अशी चूक झाली मुलींशी वागताना, कधीही माझ्या वागण्यात सावत्रपणा दिसला तर मला असंच माझ्या हाताला धरून बाहेर काढा. पिंट्या हसून म्हणाला, मला माहीत आहे ती वेळ कधीच येणार नाही. आता शांत हो बरं, असं म्हणून पिंट्यानं बाळाला थोपटलं. मग मुलगा शांत झाला आणि मुलगीही शांत झाली. आणि तीनही मुलांना ती खडूस आजी गेली म्हणून बरं वाटत होतं. तिघीही मुली खुश होता आणि आईने कसं त्या आजीला घराच्या बाहेर काढलं म्हणून तिघीही मुली फिदी फिदी हसत होत्या तोंडाला हात लावून. मोठ्या मुलीला हा किस्सा माहीत नव्हता कारण ती शाळेत गेली होती. पण छोटी मुलगी घरी आल्या आल्या तिला सगळं सांगत होती आणि मोठी मुलगीसुद्धा हसायला लागली आणि पुन्हा ते घरसुद्धा हसायला लागलं. मग सविताला खूप रेस्टलेस फील होत होतं.
खूप अस्वस्थ वाटत होतं. ओली बाळंतीण होती ती आणि या दिवसात खूप इमोशनल व्हायला होतं बाईला. आईच्या अशा वागण्यामुळे सविता वाईट वाटून घेत होती. स्वतःच्याच जीवाला खात होती. पण रात्री पिंट्यानं सविताला जवळ घेतली आणि तिचं डोकं चेपायला लागला. तशी सविता त्याच्या कुशीत गेली आणि रडायला लागली. पिंट्या म्हणाला, सविता अगं नको रडू. सविता म्हणाली, माझ्या आईनं माझ्या मुलींना असं वागवावं, मला माफ करा. हे आयुष्यभर मी विसरू शकणार नाही की माझ्या मुलींशी असं कोणीतरी वागलं आणि ती माझी आई आहे याचा मला जास्त त्रास होतोय. आणि तुमची शपथ घेऊन सांगते, मी जर असते ना आणि ती जर माझी आई नसती ना तर मी तिचे हात कट केले असते, जेव्हा तिने माझ्या मोठ्या मुलीचे केस ओढले आणि ती बिचारी काही सांगूही शकत नव्हती. माझ्याकडे हक्कानं सांगायला, माझ्या आईची तक्रार करायला आलीच नाही ती. अहो मी कुठे कमी पडले का हो मुलींना प्रेम देण्यात? पिंट्या म्हणाला, शांत हो, तुझं यात काही नाही चुकलं. तू का त्रास करून घेतेस आणि तू कुठेच कमी नाही पडली. सविता म्हणाली, मग माझ्याकडे का हट्ट करत नाहीत मुली आणि का आईचं वागणं सांगितलं नाही मला त्याचवेळी? तेव्हा जर मला त्या बोलल्या असत्या तर असा वेदनादायक, हृदयाला भोकं पाडणारा त्रास मुलींना नसता झाला आणि मलाही नसता झाला. पिंट्या आता गप्प बसला आणि म्हणाला, सविता खरं तर मलाही भीती वाटत होती. मला सगळं दिसायचं पण तुला सांगण्याची हिंमत होत नव्हती, कारण तूही तुझ्या आईचीच बाजू घेतली तर असं वाटायचं. आणि सविता त्याला दूर ढकलत म्हणाली, म्हणजे तुम्हीही मला ओळखलं नाही, तुम्हीही माझ्या प्रेमावर शंका घेतली. दूर व्हा तुम्ही, अजिबात बोलू नका माझ्याशी. तिला आता कशी समजवावी हेच पिंट्याला कळत नव्हतं. पिंट्या उठला आणि सविता म्हणाली, आता कुठे निघालात? पिंट्या म्हणाला, कुसुम वहिनीला बोलवून आणतो, आता त्याच तुला समजावतील. तू माझं ऐकत नाहीस ना? या अवस्थेत तू रडायचं नसतं. तुला सांगितलं तरी ऐकत नाहीस का? सविता म्हणाली, या बसा इथे माझ्याजवळ. तुम्हीच मला समजावून सांगू शकता आणि मला तुम्हीच समजावून सांगितलेलं समजतं, पण माझ्या ते डोक्यातून जात नाही. सतत तेच तेच आणि तीच कल्पना डोक्यात येते की माझ्या आईनं माझ्या मुलींना कसा कसा त्रास दिला असेल. मग पिंट्यानं तिला खूप खूप समजावली आणि तेव्हा कुठे सविता शांत झाली. आता या वर्षीची दिवाळी तर खूपच छान साजरी केली पिंट्यानं. नेहमीप्रमाणेच कुसुमला सविताला सेम टू सेम साड्या आणल्या त्यानं. आणि सव्वा महिना होताच पिंट्याच्या आईनं सुद्धा 5 बोकडांची दावण कापलीच. पण या बोकडांच्या कार्यक्रमाला मात्र सवितानं तिच्या माहेरचा एका माणसाला पण बोलावलं नाही. कुसुमची आई आली होती. कुसुमच्या आईच्या स्वभावात आणि सविताच्या आईच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक होता. दोघीही तसं बघायला गेल्या तर सख्ख्या बहिणी होत्या.
आणि सासूला आठवलं की जेव्हा बोकड असायचं देवाचं तेव्हा सासू किती हावरटपणा करून तिच्या माहेरच्या माणसांना खायला घालते. पण सवितानं मात्र एका मटणाच्या पीससाठी सुद्धा तिच्या माहेरच्यांची अपेक्षा न करता माहेरचे लोक तिने बोलवलेच नव्हते. सविताचं तिच्या मुलींप्रती प्रेम बघून सासूला लाजायला होत होतं. मग आता असेच काही दिवस गेले आणि कुसुमला नागेशचा फोन आला आणि तो म्हणाला, कुसुम वहिनी, अहो स्वाती चक्क आता माझ्या नोकरीच्या ठिकाणी आली आहे. जिथे मी राहतो तिथंच येऊन ती थांबली आहे. काय करू? आणि म्हणते की जर मी तिला घरात नाही घेतलं तर ती चक्क माझ्या शाळेत येऊन तमाशा करेल आणि मला खूप लाज वाटते. तिच्यामुळे माझी गावामध्ये अब्रू राहिली नाही, पण निदान माझ्या सर्व्हिसच्या ठिकाणी तरी असं व्हायला नको. कुसुम म्हणाली, भाऊजी तिची मर्जी आहे. आधीही ती तिच्या मर्जीनं तुमच्यापासून दूर राहिली आणि आताही तिच्या मर्जीनं हे सगळं करत आहे ती. तुम्ही अजिबात स्वतःवर फरक पाडून घेऊ नका आणि तिच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही दुर्लक्ष केलं की आपोआप ती निघून जाईल. मग आता नागेशनं सुद्धा तिच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. ती दुपारी आली होती त्याच्या घरी आणि ती आली तेव्हा नागेश आणि त्याची बायको घरी नव्हते, फिरायला गेले होते. मग ते दोघेही आले होते आणि तिला बघून ते शॉक झाले. नागेशची बायको स्वातीला बघून थक्क झाली. नागेशही चक्रावला आणि तिला म्हणाला, तू आता इकडे कशासाठी आलीस? आणि ती म्हणाली, मी माझ्या नवऱ्याच्या घरी आले आहे. जितका तिचा हक्क आहे तितकाच माझाही हक्क आहे या घरावर. नागेश म्हणाला, अजिबात नाही. तुझा एका नव्या पैशाचाही अधिकार नाही, कारण तो मला मान्य नाही. तुझी इच्छा आहे तर तू राहा इथं, थांब इथेच, पण तुझं मन भरलं वाट बघून बघून की आपोआप इथून निघून जाशील आणि माझ्याकडून कसल्याच अपेक्षा ठेवू नकोस, समजलं? नागेशनं आता तिला तिथे राहण्याची परवानगी कुसुमच्या सांगण्यावरूनच दिली, कारण तिला जर परवानगी नाकारली असती तर ती पोलिसात गेली असती आणि हे त्याच्याच अंगलट आलं असतं. शिवाय तो सरकारी जॉबला होता आणि जे काही करेल ते खूप काळजीपूर्वक करायचं होतं. मग आता नागेशची दुसरी बायको घरामध्ये सगळं कामधाम करायची आणि स्वातीसुद्धा तिच्याकडे बघून हळूहळू काम करायची आणि नागेशच्या मनात जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करायची. पण नागेश मात्र तिच्याकडे ढुंकूनही बघत नव्हता. आज नागेश शाळेत निघाला, त्याच्या बायकोला त्याच्यासाठी डबा आणला तर लगेच स्वातीसुद्धा दुसरा डबा घेऊन पळत आली आणि म्हणाली, तुम्ही हा डबा न्या, आज मी खास तुमच्यासाठी वेगळं जेवण बनवलं आहे माझ्या हाताचं. आणि नागेशनं त्याच्या दुसऱ्याच बायकोचा डब्बा घेतला आणि स्वातीचा अजिबात घेतला नाही.
आणि स्वातीचा हिरमोड झाला. ती मुद्दाम नव्या साड्या घालायची आणि नागेश समोर यायची. दिसायला खूप देखणी होती, त्यामुळे नागेश सोडून इतरच लोक तिच्याकडे बघायचे. पण तिला तितकीही अक्कल नव्हती. आपण काय करतोय हे तिला समजत नव्हतं. नागेश एकटा दिसला की ती त्याच्याजवळ जायला बघायची. मला जवळ घ्या असं म्हणायची. पण नागेश अजिबात तिच्या सौंदर्याला भुलत नव्हता. पण एकाही शब्दानं ती अजून असं म्हणाली नव्हती की मला माफ करा, माझं चुकलं, मी तुम्हाला समजून नाही घेतलं. तिला अजूनही वाटत होतं की ती करते ते योग्यच आहे. त्यामुळे मी त्याला जवळ येऊ दिला नाही. माझी मर्जी, माझं शरीर आहे आणि आत्ता मी त्याला जवळ येऊ देते कारण तीही माझीच मर्जी आहे. आणि नेमकं हेच नागेशला खटकत होतं. जिथे तिला पश्चाताप होत नव्हता तिथं तिला माफ करून उपयोग नाही. आसपासची मंडळी मात्र गुरुजींच्या घरात दोन बायका आहेत हे पाहून खुमासदार चटपटीत चर्चा करायचे. गुरुजी नशीबवान आहेत, दोन दोन बायका त्यांच्या पदरात आहेत असे म्हणून हसायचे. आणि कशा दोन बायका झेपवत असतील बाबा, दोघींनाही ते समान कसं सांभाळत असतील, दोघींना समान कसं खुश ठेवत असतील, अशा चटपटीत चर्चा ते करायचे. मग एक बायको डाव्या बाजूला आणि दुसरी बायको उजव्या बाजूला आणि गुरुजीमध्ये असं झोपत असतील. मग आधी तो कोणाला खुश करत असेल, थोरलीला की धाकटीला? आणि समजा जर दोघींपैकी दोघींनाही एकदाच तो हवा असेल तर मात्र तो काय करत असावा, अशा रंगेल चर्चा रंगायच्या. मग कोणीतरी म्हणायचं, अरे जेव्हा तो एकीसोबत असतो तेव्हा दुसरी वेटिंग करत असेल. किंवा मग आज एक दिवस सोमवार थोरलीचा, मंगळवार धाकटीचा, पुन्हा बुधवार थोरली, असे ते वाटून घेत असतील नवऱ्याला. मग किंवा एक एक आठवडा वाटून घेत असतील. असं काही बाई रवंथ करून चघळत बसल्यासारखे लोक चर्चा करत बसायचे. नागेशला मात्र खूप शरमल्यासारखं वाटायचं. तो तिला म्हणाला, हे बघ स्वाती, मी तुला सांगतोय की तू इथून निघून जा, तू खरंच लग्न कर आणि सुखी हो. तर ती म्हणाली, नाही, मी दुसरं लग्नही करणार नाही. मग नागेशने तिला सांगितलं की तू मग आईसोबत जाऊन राहा, तीही तुझी सासू आहे आणि तू तुझं सुनेचं कर्तव्य पार पाड. पण तिथेही ती गेली नाही. म्हणाली, मी तुझ्यासोबतच लग्न केलं आहे आणि मी तुझी बायको आहे, तुझ्या आईची सून नाही. नागेशला तर आता या अतिशहाणीचा रागच आला.
तिला फक्त आता नवऱ्याशी देणं घेणं होतं, बाकी सगळे गेले तेल लावत. नागेश आणि त्याची बायको बेडरूममध्ये एकांतात असताना सुद्धा स्वाती त्यांना बघायची आणि नागेशकडे तिचा पत्नी असण्याचा हक्क मागायची. माझ्यासोबत झोपायला ये असं म्हणायची. पण नागेश तिला स्पष्ट नकार द्यायचा आणि म्हणायचा, आता माझी मर्जी आहे की मी कोणासोबत झोपायचं. नागेशने त्याच्या दुसऱ्या बायकोसाठी खाऊ आणला. तिच्या आवडीचे पदार्थ वस्तू आणल्या की स्वाती म्हणायची, माझ्यासाठी का नाही आणलं? मीही तुझी बायकोच आहे ना? नागेश तिला म्हणाला, तू फक्त कायद्याने माझी बायको आहेस, खऱ्या मनानं माझी बायको तू झालेली नाहीस आणि आता माझी मर्जी की मी तुला काही आणायचं की नाही. तुला हवं असेल तर हे घे पैसे आणि तुझी तू घेऊन ये, तुला जे लागतं ते, असं नागेश बोलायचा आणि तिची खोड मोडायचा. ती सतत तिच्या मर्जीची मालक असायची. मग नागेशसुद्धा स्वतःच्या मर्जीचा मालक होऊन तिच्याशी वागत होता. तो त्याच्या दुसऱ्या बायकोशी तिच्या देखत गप्पा मारायचा, रोमॅन्टिक बोलायचा, तिची खूप काळजी घ्यायचा. स्वातीला मात्र अजिबात बोलत नव्हता आणि ती त्यानं बोलायची वाट पाहायची. नागेश त्याच्या दुसऱ्या बायकोसोबत जेवण करायचा, चहा घ्यायचा. स्वातीसुद्धा त्याच्यासाठी थांबायची, पण तिला नेहमी एकटीनं जेवण करावं लागायचं. आज तिनं तसंच केलं. म्हणाली, मी स्वयंपाक करते आणि दोघांपुरताच स्वयंपाक केला. दोघांचीही प्लेट वाढून घेतली आणि तिच्या छोट्या सवतीला म्हणाली, आज मी आणि हे दोघे जेवणार आहोत, त्यामुळे तू डोकवायला यायचं नाही. आणि दुसरी बायको बिचारी शांत बसली, कारण स्वातीचा स्वभाव जरा कडकच होता. तिच्या धारदार मोठ्या आवाजामुळे ती शांत बसायची. मग स्वाती नागेशला म्हणाली, तुम्ही जेवायला या माझ्यासोबत, मी प्लेट वाढून घेतले आहेत. नागेशने जाऊन टोपल्यात पाहिलं तर काही शिल्लक नव्हतं. त्यानं त्याच्या दुसऱ्या बायकोच्या तोंडाकडे पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की ती अजूनही जेवलेली नाही. ती गरोदर आहे आणि स्वातीनं होतं नव्हतं तेवढं वाढून घेतलेलं आहे. नागेशनं विचारलं, तू तिच्यासाठी स्वयंपाक केला नाहीस का? तर स्वाती म्हणाली, मी का बनवू? मी फक्त माझ्या नवऱ्याचं बनवलं. तिने तिचं स्वतः हाताने घ्यावं ना बनवून आणि खावं. मग नागेश म्हणाला, दोघांचं जेवण बनवताना तुला त्रास नाही झाला, मग आणखीन तिच्यासाठी तिच्या एकटीचं बनवायला काय हरकत होती? आणि पुन्हा स्वाती तसंच म्हणाली, माझी मर्जी, मी बनवीन किंवा नाही, आणि मी तिची नोकर नाही तिचं जेवण बनवायला. मी फक्त माझं आणि माझ्या नवऱ्याचंच बनवणार. आता खा बरं पटकन आणि कसं झालं ते सांगा, असं म्हणाली. मग नागेशला तिचा राग आला. राग आला म्हणण्यापेक्षा तिच्या बुद्धीची कीव वाटत होती. कसली बाई होती ही, असा असा पण बायकांचा प्रकार असतो का असं त्याला वाटलं.
आपल्या करणीचा कसला पश्चाताप नाही, कुणाविषयीच मनात कसलीच आपुलकी नाही. आधी तर ती आपुलकी नवऱ्याविषयीसुद्धा नव्हती, पण आत्ता फक्त नवऱ्याविषयी आपुलकी दाखवत होती. मग ती खरी होती का खोटी कुणास ठाऊक. नागेशला तर तिचं वागणं खोटं खोटंच वाटायचं. ती स्वतःच्या मर्जीची खूप मालकीण होती. मग त्यानं त्याची प्लेट उचलली आणि दुसऱ्या बायकोसोबत जाऊन खात बसला. आणि आताही स्वातीचा अपमान झाला. तिला इथे येऊन 8-10 दिवससुद्धा झाले होते आणि अजूनही नागेश तिच्याजवळ येतच नव्हता. आणि आज अचानक नागेश बेडरूममध्ये होता. त्याची दुसरी बायको जेवण करून संध्याकाळचं किचन आवरत होती आणि अचानक स्वातीच बेडरूममध्ये शिरली आणि दरवाजा लावून घेतला आणि त्याला म्हणाली, आज मला इथे झोपायचं आहे, बघूच ती काय करते. आणि नागेशची दुसरी बायको आली तर दरवाजा आतून बंद होता आणि तिला वाटलं की नागेशनंही तिला स्वीकारलं आणि तिच्यासोबत आज तो झोपणार. तीही बायकोच होती आणि सुंदरसुद्धा होती. नागेशची बायको गरोदर होती आणि हल्ली दोघं जास्त एकत्र येत नव्हते. ती बिचारी काहीच न बोलता सरळ हॉलमध्ये अंथरूण टाकलं आणि तिथेच झोपली. आणि स्वातीनं नागेशसोबत झोपण्याची तयारी सुरू केली आणि अंगावरचा एक एक कपडा काढून ती बेडवर चढली. आज खूपच ती नागेशशी मिलन करण्यासाठी उत्सुक झाली होती. किती दिवस तिने त्याची वाट पाहिली. तिला वाटलं तो तिच्यावर, तिच्या सौंदर्यावर भुलून तरी जवळ येईल, पण नागेश तिच्याजवळ येत नव्हता. नागेश तिला म्हणाला, हे तू काय करतेस, तू इथून जा बरं. ती म्हणाली, मीही तुझी बायको आहे आणि मलासुद्धा बाळ हवं आहे आणि तुझ्यावर माझा हक्क आहे. तू जसं तिला खुश ठेवतो तसं मलाही खुश ठेवायचं. असं म्हणून ती त्याच्याजवळ आली आणि नागेशने तिला दूर ढकलली आणि म्हणाली, तू असं का करतोस? तर नागेश म्हणाला, माझी मर्जी, मी कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ नाही हे मी ठरवणार आणि मला तुझ्याकडून मूल नकोय, त्यामुळे तू आयुष्यभर असंच राहायचं, नवऱ्याच्या प्रेमाशिवाय आणि मुलाशिवाय. असं म्हणून जसा तिनं त्याचा अपमान केला होता तसंच त्यानंही तिचा अपमान केला आणि दरवाजा उघडून धाकट्या बायकोकडे जाऊन झोपला हॉलमध्ये. आणि तिथं दोघं एकमेकांसोबत बोलत, गप्पा मारत, हसत खेळत होते. आणि हे बघून स्वातीला खूप रडायला आलं आणि तीही रात्रभर त्याच्याशिवाय खूप तळमळली, जसा तो तिच्यासाठी तळमळला होता. मग तिनं त्याची वाट पाहिली आणि त्यानंही तिच्या वागण्याचं ऑब्झर्वेशन केलं, पण तिच्या वागण्यात काहीच फरक पडत नव्हता. त्याला वाटलं त्यानं अशी झिडकारल्यावर ती सुधारेल, त्याच्या लहान बायकोवर प्रेम करू लागेल, तिच्याशी बोलेल, तिची मैत्रीण होईल. कारण नवऱ्याचं प्रेम जिंकण्यासाठी बायको काहीही करते. पण हिला मात्र तितकी अक्कल नव्हतीच. माझी मर्जी आणि हम करो सो कायदा असंच चाललं होतं तिचं. म्हणून नागेशनंही ठरवलं होतं की हिला शेवटपर्यंत स्वीकारायचंच नाही, हिला अशीच मरू द्यायची. मग आयुष्यभर घरात राहिली तरी हरकत नव्हती. सकाळी 2 चपात्या आणि संध्याकाळी एक भाकरी खाईल, जास्तीत जास्त तिच्यावर थोडा खर्च होईल, पण घटस्फोटही द्यायचा नाही आणि अशीच झुरत तळमळत ठेवायची.
पण अखेर स्वातीला हे सगळं सहन झालं नाही आणि पुन्हा 15 दिवसाच्या आत ती कोणाला काहीही न सांगता सरळ बॅग भरली आणि निघून गेली. आणि नागेशची आपोआप सुटका झाली. त्यानं कुसुमला फोन केला आणि सगळी हकीकत सांगितली आणि कुसुम म्हणाली, भाऊजी नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही म्हणतात ते हे असं. सुंठी वाचून खोकला गेला, जाऊ द्या. आणि मग काही दिवसातच नागेशला नोटीस आली स्वातीकडून. कोणत्याही शर्तीशिवाय तिला घटस्फोट हवा होता. आणि नागेशनं सुद्धा तिला पटकन घटस्फोट दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली. आणि असा काट्यानं काटा काढण्याचा सल्ला दिल्याबद्दल त्यानं कुसुमचे आभार मानले.